कंत्राटी कामगारांच्या विविध मागण्यांना घेऊन जनविकास असंघटित कामगार संघटनेने गांधी चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढलाय. चंद्रपुरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय तसेच चंद्रपूर महानगरपालिकेतील सेंटर फॉर डेव्हलपमेंट सफाई कामगार, उज्ज्वल कन्स्ट्रक्शनचे कामगार तसेच आर सी एचचे कंत्राटी कामगार कर्मचाऱ्यांचे थकीत असलेले वेतन तातडीने देण्यात यावे. सर्व कंत्राटी कामगारांना नियमानुसार केवळ आठ तास काम देण्यात यावे. वेज ॲक्टचे पालन करून दर महिन्याला दहा तारखेच्या आत नियमित वेतन देण्यात यावे. सर्व कंत्राटी कामगारांना किमान वेतन लागू करण्यात यावे. कंत्राटी कामगारांना payment slip, P F slip देण्यात यावी. कामगारांना नियमानुसार सुट्ट्या व भत्ते लागू करण्यात यावे. महिला कामगारांना प्रसूती रजा देण्यात यावी. कामगारांना सुरक्षेची साधने पुरविण्यात यावी. यासह इतर मागण्यांना घेऊन हा मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चात शेकडोच्या संख्येने कामगार बांधव सहभागी झाले होते. यावेळी जनविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष नगरसेवक पप्पू देशमुख, अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
चंद्रपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील कंत्राटी कामगार, महानगरपालिकेमध्ये घंटागाडीवर व इतर ठिकाणी काम करणारे, कचरा उचलणारे आमचे कंत्राटी कामगार, महिला पुरुष कामगार, त्यानंतर आर सी एचमध्ये काम करणारे कामगार, पाणी पुरवठा विभागात काम करणारे कंत्राटी कामगार, सर्व कामगारांचे वेतन मागच्या तीन तीन चार चार महिन्यापासून थकीत आहेत. दहा दहा वर्ष झाले काम करताय, त्यांना किमान वेतन मिळत नाही, त्यांना पी एफ स्लिप मिळत नाही, पेमेंट स्लिप मिळत नाही, महिलांना प्रसूती रजा नाही, रेस्ट शेल्टर नाही, छोट्या छोट्या व्यवस्था नाही आहे. वारंवार तक्रारी, वारंवार निवेदन, मंत्र्याची भेट घेतली, अर्थमंत्र्याची भेट घेतली, कामगार मंत्र्याची भेट घेतली, यांच्यावर मागण्याचा असर नाही, पत्राचा असर नाही, निवेदनाचा असर नाही. आणि म्हणून आता आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. पुढच्या पंधरा दिवसात थकीत वेतन जर दिले नाही, मिनिमम वेजेस जर लागू केले नाही, पेमेंट स्लिप दिला नाही, पी एफ स्लिप दिला नाही, आरोग्याच्या सुविधा, प्रसूती रजा जर दिल्या नाही, तर कामगार एकत्रित येतील, रस्त्यावर उतरतील. आणि ज्या प्रशासनाला आमची कायद्याची भाषा समजत नसेल त्या प्रशासनातील अधिकारी असो, कंत्राटदार असो, यांची मिलीभगत मोडून काढण्यासाठी आम्ही त्यांना झोडपू, रस्त्यावर उतरू, कायदा हातात घेऊ.
घंटागाडी आणि मेडिकलवाले जे आहे त्यांच्यासोबत मिळून एक जनआक्रोशक आंदोलन करत आहे, कारण की आमच्यावर कोणत्याही शासनप्रमाणे जे शासनाच्या नियमितनुसार कोणत्या कोणत्याही आम्हाला मागण्या भेटत नाही आहे, पेमेंट नाही मिळत आहे, तीन चार महिने झालेले आहे पेमेंट देत नाही आहे, पी एफ नाही टाकत आहे, कोणत्याही हे नाही मिळत आहे आणि वारंवार आम्ही तक्रारी दिलेल्या आहे, निवेदनही दिलेले आहे, तरी मिळत नाही. आता आम्ही जन आक्रोश संघटना पप्पूभाऊच्या मदतीने समोर जे आंदोलन करत आहे, याच्या अगोदर याच्यानंतर जर आमच्या कोणत्याही मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही तीव्र आंदोलन करू.